कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दन गौडन राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दन गौडन राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. सांग ना बोलना, सांगना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांगना बोलना, सांगना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, तुझा रे छंद मला. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हाने पदर ओढिला, या कृष्णाने पदर ओढिला. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हाने पदर ओढिला, या कृष्णाने पदर ओढिला. यमुनेच्या तीरी जाताना घागर घेऊन येताना, हो यमुनेच्या तीरी जाताना घागर घेऊन येताना, खडा मारुनी घडा हो फोडिला, खडा मारुनी घडा हो फोडिला, या कान्हाने पदर ओढिला, या कृष्णाने पदर ओढिला. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला, या कान्हाने पदर ओढिला, या कृष्णाने पदर ओढिला. मथुरेच्या बाजारी जाताना दही दूध लोणी विकताना, मथुरेच्या बाजारी जाताना दही दूध लोणी विकताना, खडा मारुनी घडा हो फोडिला, खडा मारुनी घडा हो फोडिला, या कान्हाने पदर ओढिला, या कृष्णाने पदर ओढिला. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला. या कान्हाने पदर ओढिला, या कृष्णाने पदर ओढिला. एका जनार्दनी राधा गौडन करीत होती मंथन. एका जनार्दनी राधा गौडन करीत होती मंथन. खडा मारुनी घडा हो फोडिला, खडा मारुनी घडा हो फोडिला. या कान्हाने पदर ओढिला, या कृष्णाने पदर ओढिला. रंग लाविला नवीन साडीला, रंग लाविला नवीन साडीला. या कान्हाने पदर ओढिला, या कृष्णाने पदर ओढिला. या कान्हाने पदर ओढिला, या कृष्णाने पदर ओढिला. डोईवर घागर हातामध्ये दोर, दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. डोईवर घागर हातामध्ये दोर, दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. दहा बारा गवळ्याच्या पोरी जात होत्या यमुनेच्या तीरी. दहा बारा गवळ्याच्या पोरी जात होत्या यमुनेच्या तीरी. रस्त्यावर उभा कान्हा जीवा लागे घोर, रस्त्यावर उभा कान्हा जीवा लागे घोर. दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. डोईवर घागर हातामध्ये दोर, दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. बारा सोळा गवळ्याच्या नारी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, जात होत्या मथुरा बाजारी, जात होत्या मथुरा बाजारी. कळंबाच्या झाडावरी लपून बसला चोर, कळंबाच्या झाडावरी लपून बसला चोर. दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. डोईवर घागर हातामध्ये दोर, दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, गोकुळात क्रीडा करी नंद किशोर, गोकुळात क्रीडा करी नंद किशोर. दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. डोईवर घागर हातामध्ये दोर, दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. दुडू दुडू धावत आले नंदाचा पोर, बाई नंदाचा पोर. हळू बोला बाई ग, हळू बोला बाई ग, करू नका गलबला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला, नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. हळू बोला बाई ग, हळू बोला बाई ग, करू नका गलबला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला, नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. येता जाता करे भलतीच मागणी, म्हणे ग आई आकाशाचा चंद्र दे आणूनी. येता जाता करे भलतीच मागणी, म्हणे ग आई आकाशाचा चंद्र दे आणूनी. चमा चमा चांदण्या दे ग आई मला, नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला, नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. हळू बोला बाई ग, हळू बोला बाई ग, करू नका गलबला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला, नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. नाना परी खोड्या करी ऐके ना काही, याच्या पायी कामधंदा सुचेना बाई. नाना परी खोड्या करी ऐकेना काही, याच्या पायी कामधंदा सुचेना बाई. धरुनिया उगीच हट्ट सारी रात जागला, नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. हळू बोला बाई ग, हळू बोला बाई ग, करू नका गलबला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. धरुनिया गोपाळ मेळा लपंडाव खेडी, राधे राधे हाका मारी वेळो वेळी. धरुनिया गोपाळ मेळा लपंडाव खेडी, राधे राधे हाका मारी वेळो वेळी. राधिकेच्या नादी बाई घनश्याम लागला, नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. हळू बोला बाई ग, हळू बोला बाई ग, करू नका गलबला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला. नटखट बाळ माझा पाळण्यात झोपला.